हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात सगळे? सकाळचे ना दहा सव्वा दहा वाजले असतील. आज ना तब्येत माझी ठीक नाही आहे आणि रात्री काही खोकल्यामुळे व्यवस्थित झोप नाही आली, त्याच्यामुळे ना सकाळी थोडीशी उशिरा उठले आणि मग सगळीच कामं उशिरा. ह्या पावसामुळे ना सर्दी खोकला झालेला आहे, त्याचबरोबर ना कणकणसुद्धा आलेली आहे. तर मग म्हटलं निवांत सगळी कामं होऊ द्यात. तसं पण आता व्हॅकेशन चालू आहे आणि कुठल्याही कामाची घाई नाही आहे. शौर्यचे पप्पा तसे सकाळीच जातात, त्यांना टिफिन वगैरे काही करायची गरज लागत नाही, त्यामुळे मग सगळ्या गोष्टी निवांतच चालू आहेत. आणि ऊनसुद्धा पडतंय, तर मग म्हटलं की केस आता गेले चार पाच दिवस काय वॉश केले नव्हते, तर मग म्हटलं हेअर वॉश करून घ्यावेत. आता बाल्कनीमध्ये आले मी केस सुकवण्यासाठी, पण एका गोष्टीकडे लक्ष गेलं, ते म्हणजे की बाल्कनीमध्ये जे जास्वंदाचं मी प्लांट आणलं आहे ना, तर ते सुकायला लागलं आहे. आणि जेव्हा प्लांट घेऊन आलो ना तेव्हा त्याचं फ्लावर खूप मोठं होतं आणि आजचं जे फा फ्लावर उमललेलं आहे ना ते खूपच छोटं आहे. याचं काय कारण आहे ते मी तुम्हाला सांगते. गेल्या वीकमध्ये सगळीकडेच खूप पाऊस झाला आणि ह्या प्लांट्सला ना पाऊस लागावा म्हणून मग मी ते बाल्कनीच्या एका साईडला लाईनमध्ये लावून ठेवली होती सगळे प्लांट्स आणि त्याला खूप पाणी मिळालं. मग मी पुन्हा एक साईडला लावून ठेवली, जशी की आत्ता लावले आहेत. आणि त्याच्यानंतर चार पाच दिवस प्लांट्सला पाणीच दिलं नाही, ओव्हर वॉटरिंग होईल या कारणामुळे पाणी नव्हतं दिलं. परिणामी प्लांट्सचे सगळी माती वगैरे सुकून गेली आणि त्यांची पानंसुद्धा सुकायला लागली. आणि त्यामुळे मग हे जे जास्वंदाचं झाड आहे ना त्याचं जे फूल उमललं आहे ना ते खूपच लहान आलेलं आहे. पण आता मग पाणी टाकलंच पाहिजे म्हणून मग मी पाणी टाकते.
आधी पहिल्यांदा आणलं तेव्हा एवढं फुल होतं ना.
हा एवढं.
कॅमेरा चालू आहे.
मम्मा कैची का आणली आणली?
थांब ना, दाखवते मी तुला. पाणी घेऊन येतो.
झेंडूच्या प्लांटला सुद्धा छान फुले आले आहेत आणि तितक्याच कळ्यासुद्धा आल्या आहेत बरं का. कुठलंही फर्टिलायझर न वापरता हे सगळं फुलं येतात तर खूप छान वाटतं. आता ही सगळी मंदिराची क्लिनिंग करून घेते आणि रोजच्या देवपूजेमध्ये ही क्लिनिंग इन्क्लूड केलेलीच असते. आपण जेव्हा अगरबत्ती लावतो ना तेव्हा बघा त्या अगरबत्तीची राख सगळीकडे पसरली असते, मग ती सगळी क्लिनिंग करूनच मग देवाची पूजा करायला घेते. त्याचबरोबर ना मी स सदाफुलीची सुद्धा दोन फुलं घेऊन आले आहे. माझं असं असतं की आपण देवापुढे ही फुले वाहू शकतो आणि त्याचबरोबर ना मला प्लांटला सुद्धा थोडीशी फुलं पाहिजे असतात. म्हणजे आपण जेव्हा बाल्कनीमध्ये जातो ना ती फुलं पाहून आपल्याला तितकं फ्रेश वाटतं. आता बॅकग्राऊंडला जो आवाज येतोय ना तो शौर्य कॅशिओ वाजवतोय. चला आता देवापुढे दिवा लावला आहे आणि कसं रोजच्यापेक्षा आज ना थोडासा उशीरच झाला आहे देवपूजेला.
आता किचनमध्ये तर आले, पण आज किचनमध्ये काहीही करायचं मन होत नाही. बघा, आपण आजारी असलो ना आपल्याला जेवणाची सुद्धा इच्छा राहत नाही, तर जेवण बनवायचं तर लांबच असतं. तर मग सगळ्यात आधी म्हटलं की सर्दीसाठी ना कोमट पाणी करून थोडंसं घ्यावं, पण कोमटच्या ऐवजी ना ते थोडंसं जास्तच गरम झालं. मग नॉर्मल कंडिशनमध्ये येईपर्यंत म्हटलं बरणीमध्ये आपल्याला तूप भरून घ्यायचं आहे, तर ते तूप भरून घेते. आणि ही बरणी काय मी आता वॉश केली नाही किंवा घासून वगैरे घेतली नाही, तशीच घेतली, कारण तुपाचीच बरणी आहे आणि पुन्हा खूप तेलकट होईल म्हणून मग तुपाच्या बरणीमध्ये तूपच ओतायचं आहे. आणि असंही ती बाहेरून मी पुसून वगैरे घेतच असते, त्याच्यामुळे मी ही काही बरणी घासून घेतली नाही, तसंच ओतलं आहे त्यामध्ये तूप. आणि ह्या अशी बरणी आता क्लीन मी करून घेतली आहे. आणि आज काय जेवण बनवायचं मन नव्हतं आणि ह्याच्यामध्ये फक्त आज मी मूग डाळीची खिचडी बनवली आणि शौर्यलासुद्धा ती आवडते खूप. आणि आजारी माणसाला तर मूग डाळीची खिचडी हे वरदानच आहे, म्हणून मग आहे ना सोप्यात सोप्पा आणि लवकर काही का तामझाम वगैरे नाही, काही कटिंग वगैरे नसते, म्हणून मग ना मूग डाळीची खिचडी बनवली. आणि म्हटलं की दुपारी ना निवांत झालं किंवा थोडंसं बरं वाटायला लागलं की दुसरं दुसरं काहीतरी गरमागरम बनवता येईल. कपडे धुवून घेतलेत आणि टेरेसवरती वाळवण्यासाठी मी आले आहे. सगळ्यात आधी प्रिपरेशन करावी लागते की दोरी बांधावी लागते. आता इथे तर डेली कोणी कपडे वाळवायला टाकत नाही, त्याच्यामुळे ना आपली दोरी घेऊन जाऊन आपल्याला तिथे दोरी बांधूनच मग कपडे सुकवायला टाकायला लागतात. तर मग आता दोरी घेऊन आले आणि इथे बांधून घेते. कसं कंटिन्युअसली ऊन नाही आहे, ऊन सावली असं आहे, त्याच्यामुळे जाड जे कपडे आहेत ना ती बाल्कनीमध्ये सुकणार नाही, खूप उशीर लागतो कधी कधी, तर मग दिवसभर ठेवूनही रात्रीही ठेवावीच लागतात. मग आज जाड कपडे आहेत तर मग म्हटलं टेरेसवरती छान ऊन पण आहे आणि हवेने पटकन सुकून जातील. त्याचबरोबर ना पाऊस वगैरे काही येण्याची शक्यता नाही. जर पाऊस येणार असेल तर मग पॉसिबल होत नाही टेरेसवरती कपडे सुकायला टाकणे. तर दोरी इथे मी आता बांधून घेते आणि याच्यानंतर आता कपडे सुकायला टाकते. आणि तसं असं वातावरण असेल ना, ह्या वातावरणामध्ये टेरेसवरती काहीही काम करायला छान मजाच येते. तर मग चला आता कपडे इथे वाळवायला टाकते आणि माझ्यासोबत ना शौर्यसुद्धा आलेला आहे.
आता उन्हाळा संपलाय आणि डस्ट आता क्लीन करायची वेळ आली आहे. बघा, उन्हाळ्यामध्ये कितीही क्लिनिंग केली ना तरी डस्ट जमा होतेच. आणि आता पाऊस पडलाय छानपैकी, आता पावसाळा सुरू झालाय, तर मग म्हणलं ही सगळं क्लिनिंग करून घेतलं पाहिजे. तर सगळं युनिटच मी इथे काढून घेतलंय आणि आता मस्तपैकी क्लीन करून घेते. डेली तर ही सगळीच क्रॉकरी काही यूज होत नाही. ज्या गोष्टी यूज होतात ना त्या डेली घासल्या जातात, क्लीन केल्या जातात, पण जे काही यूज होत नाही ना मग त्याच्यावरती अशी धूळ जमा होतेच होते. आणि आपलं कसं असतं की आपल्याला सगळ्या गोष्टी पाहिजेच असतात, पण मग त्या रोज यूज झाल्या नाही तरी चालतं, पण कधीतरी ना ह्या सगळ्या गोष्टी यूज होत असतात. मग आपल्याला पाहिजे त्या गोष्टी ना चांगल्या क्लीन करून ठेवल्या पाहिजे. सगळ्याच गोष्टी आता क्लीन करायच्या आहेत, म्हणजे घरातील जो माळा आहे तो, त्याचबरोबर रॅक आणि बेड हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. पण मग आहे ना ते सगळं एकदम होणार नाही, हळूहळू केलं पाहिजे. म्हणून मग एक एक गोष्ट मी सध्या करायला घेतली आहे. आणि आता दुपारी थोडंसं बरं वाटलं आहे तर मग अजूनही काहीतरी क्लिनिंग करायची म्हणून मग ना मी ते फ्रिज क्लीन करायला घेतला आहे. आणि सगळ्यात आधी ना मेन स्विच बंद केली आणि मग फ्रिज ओपन करून घेतला. आता हे सगळं आधी काढून घेते आणि नंतर क्लिनिंगला स्टार्ट करते.
हे जे काय आहे ना हे सगळं मी फ्रीजमधून बाहेर काढून घेतलंय. आणि <clears throat> अच्छा, यामध्ये थोडेसे ग्रीन पीस बाकी आहेत. हे आता सगळं मी क्लीन करून घेते सगळ्यात आधी आणि त्याच्यानंतर मग दाखवते तुम्हाला. असं करून घेते पटकन क्लीन मी.
फ्रीजचे जे मधले पार्ट आहेत ना, जे इझी टू रिमूव्ह होतात, ते मी वॉश बेसिनमध्ये जाऊन घासून उन्हामध्ये थोड्या वेळ ठेवते. म्हणजे बाकीचा फ्रीज क्लीन होईपर्यंत ना ते उन्हामध्ये छान सुकतील पण आणि त्यांना थोडंसं रेस्ट पण मिळेल फ्रीजपासून. आता हे बघा, फ्रीज पूर्ण क्लीन करण्यासाठी ना मी हे विमचं लिक्विड वापरते. पाण्यामध्ये थोडंसं ते लिक्विड टाकून छान घासून घेते. आणि साबण न वापरता, आता साबण वापरला ना बऱ्याचदा काय होतं, भांड्यांना जसा व्हाईट क राहतं ना तसंच मग ते फ्रीजला राहतं आणि जे प्लास्टिक आहेत, जे ग्लास आहेत ना फ्रीजचे, ते व्हाईटच दिसू लागतात.
आणि विम लिक्विड किंवा मग कुठलंही लिक्विड जर यूज केलं ना तर मग आपला फ्रिज जसाच्या तसा दिसतो. आणि शक्यतो मी ना ते डोर साईडचे जे छोटे छोटे पार्ट आहेत ना ते रिमूव्ह करत नाही, कारण ते ना एकदम पॅक बसले आहेत आणि जे काही निघतायत ना तर ते मी काही काढत बसत नाही, कारण तिथल्या तिथं क्लीन होतात, तर मग कशाला काढत बसायचं पुन्हा, त्याच्यामुळे मग मी काही ते काढले नाही आहेत. आणि आता मी ना पाणी घेऊन आले आहे आणि एक कॉटनच्या कपड्याने मस्तपैकी जे घासलं आहे ना तर ते सगळं पुसून घेते. आणि त्याच्यानंतर मग आहे ना जे कॉटनचा पुन्हा एक सुका कपडा घेऊन ना इथे फ्रिज चांगला पुसून घेते. आणि अशा पद्धतीने ना मी फ्रीजची deep cleaning करत असते. आणि मोस्टली ना फ्रिज नेहमी क्लीन ठेवण्यासाठी मी काय करत असते, जेव्हा काही भाज्या वगैरे आणल्या ना तर त्या साफ करूनच मग मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तुम्ही कशा पद्धतीने फ्रिज साफ ठेवता किंवा साफ करता हे मला कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला दाखवते की फ्रिज मी कसा साफ केला आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींना कशा ऑर्गनाईज करते किंवा मग कशा ठेवते हे तुम्हाला दाखवते.
हे बघा, डीपली फ्रिज क्लीन केल्यावर किती छान दिसतो ना, असा इथे क्लीन केलेला आहे.
आता
आणि इथे ज्या याच्यामध्ये मटकी वाटाणा आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या आणि खाली काहीतरी असेल त्या डब्यामध्ये, I think जुनी कोथिंबीर आहे त्यामध्ये. आणि इथं ना आता व्हेजिटेबल नाही आहेत तर रिकामच आहे. आता जेव्हा भाज्या आणतील तेव्हा मग ठेवता येतील. इकडे मसाले लावलेत, जे की मसाले नेहमी इथेच असतात. इकडे अद्रक लसणाची पेस्ट आहे आणि यामध्ये मी लसूण आहे ना सोलून ठेवत असते, आता तर खालीच आहे ते. आणि ते टोमॅटो थोडेसे शिल्लक आहे ते इकडे ठेवलेत. अद्रक आणि आवळे आहेत थोडेसे, बाकीचे आवळे खराब झालेत. हे कोकम आहे आणि हे चार पाच लिंब आहेत. त्याचबरोबर इकडं ते अमूलची फ्रेश क्रीम आहे, थोडीशी शिल्लक आहे. आणि हे आपलं केचप वगैरे, रेड चिली सॉस वगैरे. आणि यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत जे मी स्वीटला यूज करते. आणि इथे शेंगदाण्याचा शेंगदाण्याचा कूट आहे, याच्यामध्ये ना मसूर डाळीची पावडर आहे, ते मी करून ठेवली आहे. त्याचबरोबर इकडे हे धने आहेत, धने जर बाहेर ठेवले ना लवकर कीड लागतात. इथं जे खुरासणे असतात ना त्याचा पावडर त्याची पावडर करून ठेवली आहे मी. आणि हे ऑरेंज पील पावडर आहे. त्याचबरोबर इथे डेसिकेटेड कोकोनट आहे, ते पण मी फ्रीजमध्येच ठेवते. आणि इथे कसुरी मेथी आहे. त्याचबरोबर इथे ना मी ज्या काही नेल पेंट यूज करते त्यासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवल्यात. अशा प्रकारे मी फ्रीजमध्ये सगळं मॅनेज करून ठेवत असते. आणि सुटसुटीत खूप सारा स्पेस आहे, त्याच्यामुळे सुटसुटीत असं हे सगळं राहतं. चला तर मग, आणि हे हे जे आवळे आहेत ना हे खराब झालेत, कारण तब्येत ठीक नाही आहे, तर मग हे एवढं खराब झालंय.
खोकल्यामुळे आवळा ज्यूस मी काही घेतला नाही दोन दिवस.
आणि यामध्ये ना मी थोडेसे असे हे कडधान्य ठेवले होते, तर ते थोडे थोडे कडधान्य मी आता यूज करून टाकल.
फ्रीजची deep cleaning केल्यानंतर ना एकदा टेरेसवरती येऊन चेक केलं की कपडे सगळे व्यवस्थित आहेत ना, की उडून गेलेत. हवाच इतकी आहे ना की असं वाटतं की कपडे आहेत की नाही. मग चेक करून गेले. त्याच वेळेला शौर्यची क्लासमेट तिच्या मम्मीला घेऊन आली होती. आता तिची मम्मी माझी फ्रेंड झाली आहे, तर त्या दोघी आल्या होत्या. मग मस्तपैकी गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर मग चहा नाश्ता झाला. बराच दिवस असं घरातून बाहेर न गेल्यामुळे त्यांना असं वाटलं की कुठेतरी जाऊन यावा, म्हणून मग ते आमच्या घरी आले होते. आणि सगळेच कम्फर्टेबल नसतात कॅमेरासमोर व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मग मी त्यांचा व्हिडिओ काही घेतला नाही. आणि त्याच्यानंतर दोन तासानंतर मस्तपैकी कपडे सुकलेत म्हणून आता आम्ही दोघेही न्यायला आलो आहोत. आणि शौर्य घास त्याचीसुद्धा किती धडपड असते मला हेल्प करण्यासाठी, तो सुद्धा खूप कामांमध्ये मला हेल्प करतो. आणि आता त्याला खेळण्यासाठी दुसरं कोणीही नाही आहे, त्याच्यामुळे मग सगळा वेळ तो माझ्यासोबत घालवतो आणि मला हेल्प करण्यात, कामं सगळे शिकून घेण्यामध्ये घालवतो. सो आता मोठा झाला ना की त्याला सगळी कामं व्यवस्थित येणार आहेत असं मला तरी वाटतं. आता हा जो व्हिडिओ आहे ना मी फास्ट फॉरवर्डमध्ये केला आहे आणि वरतून जे काही ढग पास होत आहे ना ते पाहिलं ना एकदम छान वाटतं. बघा आता हे थोडं फास्टमध्ये केलं आहे म्हणून आपल्याला ही नेचरची सगळी ॲक्टिव्हिटी पाहायला मिळते. सो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.